ना कांदा खोबरं भाजायचं टेन्शन, ना जास्तीचा पसारा. कमीत कमी मेहनतीत फक्त दोन स्टेप वापरून कढईमध्येच बनवा गावरान चिकनचा तांबडा रस्सा. कांदा खोबऱ्याचं वाटण न घालून देखील तुम्ही इथे पाहू शकता ग्रेव्ही एकदम अशी दाटसर झालेली आहे, म्हणजेच एकदम अशी मिळून आलेली आहे. नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला संडे स्पेशल कुठलंही जास्तीचं वाटण न बनवता किंवा जास्तीचा पसारा न घालता फक्त दोन स्टेप करून हे चिकन बनवलेलं आहे. चिकन तर खायचं आहे, परंतु जास्त मेहनत नको किंवा मग जास्त झंझट नको हवं असेल तर असं चिकन तुम्ही बनवू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. चिकनचा तांबडा रस्सा बनवण्याकरता इथे मी एक किलो गावरान चिकन घेतलेले आहे. हे चिकन डबल पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. याऐवजी तुम्ही बॉयलर चिकनसुद्धा घेऊ शकता, परंतु बॉयलर चिकन घेतल्यानंतर पीस हे छोटे छोटे कट करायचे, म्हणजे ते लवकर शिजतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. नंतर आपण यामध्ये मीठ घालणार नाही, त्यामुळे संपूर्ण चिकनच्या ग्रेव्हीला जेवढं मीठ लागेल तेवढं घालून घ्यायचं. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया. यानंतर आता अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. बारीक कापलेली कोथिंबीर मूठभर घालायची. आता हे सर्व साहित्य चिकनला लावून घ्यायचं. तर चमच्याने हे साहित्य चिकनला व्यवस्थित लावता येत नाही, त्यामुळे हातानेच व्यवस्थित सर्व साहित्य चिकनला लावून घ्यायचं. घरातील स्त्रिया सोडून सर्व मंडळींना रविवारी एक दिवसाची सुट्टी राहते. स्त्रियांना मात्र एकही दिवस स्वयंपाकातून सुट्टी नसते. रविवार असला की जे नॉनव्हेज खातात त्यांना नॉनव्हेज खायचं असतं. अशा वेळी हा चिकनचा रस्सा फक्त दोन स्टेप करून बनवू शकता. चिकनला मसाले छान लावून झालेत. आता गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातले, पाव चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यावर एक दालचिनीचा तुकडा घालायचा, यासोबत एक तमालपत्र घालायचं. यानंतर आता बारीक कापलेला कांदा घालायचा. तर एक वाटीभर बारीक कापलेला कांदा घातलाय. कांदा छान असा परतून घ्यायचा. तर साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत. अर्धवट कांदा परतून झाल्यावर यामध्ये कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट घालायची. आता ह्या कांदा आणि टोमॅटो प्युरीमधील कच्चापणा जाईपर्यंत छान असा परतून घ्यायचे. साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे एकदम असे लालसर टोमॅटो मी मिक्सरवरती वाटून घेतलेत. तुम्ही हवे तर चॉपरवरती सुद्धा बारीक करून घेऊ शकता.
हा मसाला भाजताना जास्त घाई करायची नाही, कारण कांदा आणि टोमॅटो आपण कच्चे घातलेत, त्यातील कच्चापणा जाईपर्यंत, तेल बाजूला सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. मसाला चांगला पाच ते सहा मिनिट परतून घेतला. आता यामध्ये चिकन मसाला घालायचा. तर साधारण अर्धा चमचा मी इथे चिकन मसाला घातलेला आहे. चिकन मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. पुन्हा एकदा दोन मिनिट मसाला चांगला परतून घेतला. आता या मसाल्यातील तेल बाजूला सुटू लागलेले आहे. यामध्ये आता मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं. कढईमध्ये सुद्धा एक चिकन एकदम असं छान शिजतं. आता हे घातलेलं चिकन या मसाल्यांमध्ये दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घ्यायचं. यामुळे सर्व मसाल्यांचा फ्लेवर चिकनमध्ये छान असा मुरतो. चिकनचे पीस खाताना ते आतपर्यंत असे चवदार लागतात. नॉनव्हेजच्या बऱ्याच रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्हाला जर पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा, त्यामध्ये नॉनव्हेज रेसिपी म्हणून सिलेक्ट करा, सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. दोन ते तीन मिनिट चिकन चांगलं परतून घेतलं. यामध्ये आता गरम पाणी घालायचं. इथे तुम्ही लक्षात ठेवा की इथे आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी यामध्ये घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर चिकन लवकर शिजत नाही. गरम पाणी घातल्यामुळे चिकन एकदम लवकर शिजतं. तर आता ही ग्रेव्ही आणि चिकन चांगलं असं हलवून घ्यायचं. एकदम जास्तही पाणी घालायचं नाही, कारण चिकन शिजताना त्याला देखील पाणी सुटतं. चिकन एकदा हलवून पाहायचं. जर तुम्हाला गरज वाटत असेल पाण्याची तर इथे तुम्ही पाणी वाढवू शकता. आता या चिकनला छान अशी उकळी येऊन देऊयात. थोडी थोडी उकळी यायला लागल्यावर यावरती घट्ट असं झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवरती या चिकनला पंचवीस ते तीस मिनिट शिजवून घ्यायचं. तर बघा साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस मिनटं झालेले आहे. आता या चिकनवरील झाकण काढूयात आणि चिकन एकदा हलवून घेऊयात. झाकण ठेवल्यानंतर तरी जाते, परंतु तरी देखील तुम्ही पाहू शकता झाकण ठेवून देखील आपल्या या चिकनला खूप छान अशी तरी सुटलेली आहे. चिकन एकदा असं हलवून घ्यायचं. आता यातील एक असा मोठा पीस घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीने असा तोडून पाहायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा पीस आपल्याला शिजलेला आहे. वरून बारीक कापलेले कोथिंबीर घालायची. तर इथे तुम्ही पाहू शकता हा चिकनचा tambda rassa एकदम असा दाटसर झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली. एक दहा मिनिटासाठी यावरती आता झाकण ठेवून देऊयात. दहा मिनिटं झालेले आहे. दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता चिकन अजून आपलं खूप गरम आहे, पण तरी याला खूप छान सुटलेली. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. इथे तुम्हाला मी दाखवते या पद्धतीचा हा चिकनचा tambda rassa तयार होतो.
हा रस्सा एकदम पातळही नाही किंवा एकदम घट्टही नाही. हा चिकनचा तांबडा रस्सा बनवायला किती सोपा आहे, त्यामुळे या संडेला तुम्ही नक्कीच असा तांबडा रस्सा बनवून पहा. चवीला देखील हा तांबडा रस्सा खूप छान लागतो. भातासोबत, चपातीसोबत, ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर कशाही सोबत तुम्ही हा tambda rassa खाऊ शकता, खूप छान लागतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.